ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
संविधान वगैरे काय बोलत नाही. मी फक्त एकच सांगतो की जेव्हा महात्मा फुले प्रसारक मंडळ नियुक्ती झाली, त्यांचा फार मोठं काही मिळालं असेल त्यांना, हे मिळालं. महात्मा फुलेंशी निगडीत असलेलं जे जे मिळेल ना, माणूस धन्य झाला. परमेश्वराचा नाही आम्ही पाहिलं, परमेश्वर आम्ही पाहिला नाही. त्याला मुळं पण हा ख्रिस्तान होणार आहे. ख्रिस्तान नव्हते फुले साहेब. ते त्या चर्चच्या बाहेर बसायचे, म्हणायचे सगळे इतिहास बघून सगळ्यांना शिकवता, यांनाही शिकवा, महामांगाच्या पोरांना, मलाही शिकवा. आणि ते त्यांना जास्त जाणवलं जेव्हा त्यांना त्या तुळशीबागेतल्या एका त्यांच्या मित्राचे, ते उच्चवर्णीय होते, त्यांच्या लग्नाच्या वेळेस जेव्हा त्यांना बाहेर काढलं शूद्र, तेव्हा त्यांना कळालं चला आपण पण शूद्र. आणि त्यांनी सांगितलं स्त्रिया पण शूद्र आहेत, स्त्रियासुद्धा शूद्र आहेत. म्हणून कोणी राज्यकर्त्यांनी कोणत्या स्त्रीला किंवा विधवेला तिथं बोलवलं नाही, काही बिघडत नाही. आता ठाण्यामध्ये सुद्धा सत्यनारायणची पूजा किंवा गणपती स्थापना किंवा इतर विधवा स्त्री करू लागली. हे कोणी केलं? फुलेंनी केलं. हे फुलेंनी केलं. आणि फुलेंनी आपल्याला विद्येचंच सांगितलं. काय सांगितलं? भगवान बुद्धांनीच आहे. बुद्धाचा अर्थच विद्या आहे. त्यांनी सांगितलं विद्याचं हे करा. बाकी काय श्रीकृष्ण काय सांगतो, मी देवांचा देव. क्राईस्ट काय सांगतो, मोठा आहे. आता अरे कसं बोलायचं, I am son of God. इस्लाममधला तो मोहम्मद पैगंबर काय सांगतो, I am messenger of God. Buddha ते सांगत, तो फक्त म्हणतो मी ज्ञान आहे. आणि मी दुःख पाहिलं आणि मी ज्ञानाकडे वळालो. तसं हा जो आहे ज्ञानेश्वर, हा ज्ञानच सांगतो, पण तो विज्ञानाची जोड द्यायला सांगतो. आणि विज्ञानाची जोड म्हणजे मग त्याचे निरनिराळे विभाग, त्यातल्या आरोग्य विभागाचे किंवा आरोग्याचे त्याच्याशी निगडीत झालेले आम्ही वैद्यकीय क्षेत्रात आलो म्हणून करतो. नसलो असतो दुसऱ्या क्षेत्रात गेलो असतो. MPSCला मला त्यांनी प्रश्न विचारला, मला वाटतं 1971 72ला MPSCला बसलो. ते म्हटले तुमचं सिलेक्शन केल्यानंतर आम्ही काय करा, म्हटलं प्रायव्हेट प्रॅक्टिस करा. म्हणजे मग तुम्ही आला कसं, म्हणजे बॉन्ड आहे म्हटलं, 50 लाख रुपये भरायचे नाही. पण समजा तुमच्याकडे आले नाही, ते म्हटले तुम्ही काय एक करू शकता का, तुमचं नाव बदलून तुम्ही प्रॅक्टिस केली तर मग म्हटलं नाव नाही बदललं, नाव नाही, कारण विज्ञानावर माझा विश्वास आहे, विद्येवर माझा विश्वास आहे, ज्ञानावर माझा विश्वास आहे, आणि संत परंपरेतले सगळ्यांशी, संत कबीरावर माझा विश्वास आहे. समजलं ना? काय दोहेच सर, कसली विद्या आहे, काय पाहिजे सर? तुकारामाचे अभंग काय आहेत?
मग मला एवढंच म्हणायचं, हे सगळं डॉक्टर साहेबांनी करत असताना त्यांना त्रास झाला, वाईट वाटलं. त्यांना मी सांगितलं वाईट नका वाटू. अहो लोकांना म्हटलं घराघरापासून मारले, घरातून काढले, शाळेतनं काढले, आणि मला त्या MPC प्रश्न त्यांना म्हटलं मग मी राजकारणात तिथं त्यामध्ये मग जर तिथं जर अपयश आलं तर गुन्हेगारी करायला. हां, शेवटी मला जगायला पाहिजे ना. चांगलं का वाईट हे तुम्ही ठरवा. मला वाटलं अरे सिलेक्शन करणार नाही, माझा बॉन्ड तर मला पूर्ण करायचा होता आणि 1.5 वर्ष झाले होते. 1.5 आता म्हटलं आपलं सिलेक्शन यादीमध्ये नाव नसणार. यादी झाली माझे डॉक्टर गौतम जगताप पाटील म्हणून माझे सहयोगी मित्र होते वास्के तालुक्यात. आम्ही अकलूजला होतो त्यावेळी, विजयदादा त्यावेळी सरपंच होते, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले ते त्याच काळात तोच काळ 77 पर्यंत मी तिथंच होतो.
2 मिनिटं थांब, कागद मला
तर
थांब ना.
त्यावेळी मला म्हटलं सिलेक्शन होणार नाही, आता तयारी आपण सगळं, म्हटलं बघू काय करायचं. पण ते रात्री डॉक्टर सपकाळ म्हणून आमचे ते अकोल्यातले होते, त्यांचा फोन आला काय तुझं सिलेक्शन झाले, जगतापचं सिलेक्शन झाले. फक्त त्यांनी विचारलं तुम्ही तिथंच कंटिन्यू करणार, तुमचं होम डिस्ट्रिक्ट पाहिजे का पुण्यात? पुन्हा माझं होम डिस्ट्रिक्ट. म्हटलं मला नको पुणे शहर, पुणे जिल्ह्यात इतक्या ओळखीच, म्हटलं मला नाही जमणार, ओळखीच्या माणसाशी टॅकल करायला आपल्याला नाही जमणार. म्हणून मग तिकडून सोलापूरमध्ये आलो, सोलापूरतून इकडं आलो. तुम्ही सगळ्यांनी माझ्या चुकीसही मला स्वीकारलं, म्हणजे चिडलो असेल, रागवलं असेल, की मी कागदावर कोणाचंही वाईट केलं नाही, माझ्या दुश्मनचंही नाही. आणि त्यामुळं आज मी चांगला आहे, प्रकृती चांगली, बाकीचं काय माझ्याकडं काय नाही. आणि डॉक्टरांसारखा मित्र आहे आणि यांच्यासारखी सगळी मित्रमंडळी, मार्गदर्शक मंडळी आहे. आणि डॉक्टरांनी इथून पुढे जाताना त्यांच्या विचाराची बांधिलकी करू नये. कोण पुरोगामी म्हणेल, कोण प्रतिगामी म्हणेल, कोण जातीवादी म्हणेल, पण आम्ही बहुजनवादी आहोत. हां, बहुजन, आदिजन, अभिजन, 12 बलुतेदार, बिगर बलुतेदार, ह्याला सगळ्यांना घेऊन जाणारी ही जी पालखी आहे, हा पालखी कार्यक्रम आहे. ह्या पालखी कार्यक्रमामध्ये एक वैशिष्ट्य आहे, त्यांना राजाश्रय नाही, ते लोक जमवतात, लोकच येतात. आता शासन आहे म्हणून शासन सगळं बघतं, सगळंच करत हा गेला. हा खरा क्रांतिकारक मेळावा आहे, हा सगळ्या संपूर्ण देशामध्ये नाही, हा तुम्हाला रोमध्येही सापडणार, सगळे लोक येतात. असा मेळावा कधीही होत नाही कुठं, म्हणून तो मला जास्त प्रिय वाटतो, मला भावतो. आणि धन्वंतरीचा आमचे देवते, त्यांना ते अधिष्ठान लाभावं, लक्ष्मीचं पण त्यांना अधिष्ठान लाभावं, कुबेराचं पण त्यांना अधिष्ठान लाभावं. आणि सामाजिक जीवनामध्ये जे काय मोठे पुरस्कार मिळतात, पुरस्कार म्हणण्यापेक्षा त्यांना अजून जावं आहे, पुढे जावं, त्यांची प्रकृती चांगली व्हावी, ते खेळतात वगैरे आणि त्यांना सगळं करायला तुम्ही पण हातभार लावावे एवढीच मी विनंती करतो. कोणत्याही भौगोलिक भागाचा त्यांनी कधीही अनादर केला ज्ञानेश्वरांनी. त्यांनी कोणत्या धर्माचा, पंथाचा, त्यांना ज्यांनी त्रास दिला त्यांचाही स्वकीय नातेवाईक, भावकी, स्वधर्मीय, हेच तुकाराम बाबांच्या बाबतीत करले. पण त्या समकालीन असणारे चक्रधर स्वामी असतील, संत कबीर असतील, बसवेश्वर महात्मा झाले. बसवेश्वरांनी स्वतःच्या मुलीचा विवाह एका जाती, अत्यंत खालच्या जातीच्या मुलाशी करून दिला आणि त्याचा अन्न तिच्या तोंडात घातलं, ते अन्न आपण खाल्लं. बसवेश्वर काय वाणी समाजाचा नव्हता, तो ब्राह्मण होता. तो बागेच्या वाडीहून पळाला त्याच्या लग्नाच्या विधीच्या वेळी आणि तो पळाला, त्यांनी धर्माची स्थापना केली, म्हणून तो महात्मा झाला. महात्मा कोणाला उगीच बोलतो? फुले साहेबांना आपण का बोलतो महात्मा? त्या माणसाने विद्येचा विचार सांगितला की विद्येच्या मागे जावं, सरस्वतीच्या मागे जावं, लक्ष्मीच्या नाही. पण आम्हाला BK भाऊंचं एकच वैशिष्ट्य असं वाटतं की संत ज्ञानेश्वराप्रमाणे त्यांनी तसं विद्या ज्ञान, मी ज्ञानेश्वरांना ज्ञानच म्हणतो. ज्ञान म्हटलं की त्याच्यामध्ये विज्ञान आलं आणि आरोग्य हा आमच्या धन्वंतरीचा त्यातला एक भाग. ह्याचं करताना त्यांनी इतर व्यवसायात लक्ष घातले हे चांगले, आणि ते लक्ष घालत असताना त्यांना यश यावं असंच मी परमेश्वराची प्रार्थना करतो. दुसरं मी सगळ्यात सांगतो की समाजात वावरताना तुम्हाला त्रास होणार आहे, लोक मागं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.